तर गाईस, आता आई दिली होती थैल्या आणाले. दाखव थैल्या कोणत्या कोणत्या आणल्या. कितीचे झाल्या पुरत पूर्ण थैल्या?
नाव आहे का लीला?
हो, लीलाबाई. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये दोस्तो. आता टाईम झाला आहे, सकाळचे वाजून आले आहे 7:30. आणि गाईचा काल मी गेलो होतो ट्रॅक्टर सांगायला गावामध्ये विक्की भाऊचं, पण तो काही काल आला नाही. म्हणजे जाईन म्हणे त्या वर्गनं, पण काही गेला नाही तो. तर आज जाते नाही तर पता नाही, कारण की तुम्हाला 15-20 दिवसापासून गेम नेऊन आला. हो जातो, हो उद्या जातो, हो त्या वर्गाने जातो, असाच म्हणून आला तो, पण तो काही गेला नाही. तर आज अजून जाऊन पाहतो गावात, कारण की मला आता जरूरत आहे. मला वावर नाही का बीचमध्ये आहे, आणि अगर रोड काढायच्या वावरवाल्यानं अगर वावर डुबलं तर मग ट्रॅक्टर काही जाऊ शकत नाही, मग झाला उद्या मुकाट. तर आता अजून इकडे जाऊन पाहतो काहीच का म्हणते तो. होता शेवाला होता का? लाईन गेली ना?
लाईन गेली?
हो.
तर मग तेव्हा लाईन होती ना?
पण आता लाईन गेली ना?
तर लाईन गेली.
हां.
लाईन होती तेव्हाच टुंग टुंग घी नाही पाहिजे.
पण आता लाईन गेली ना?
लाईन गेली का?
हो. आज जेव्हा लाईनिंग काय तेव्हा मला वाटतं तुझं.
हे तर तुझा
फोन गिनीन कोणाचा आता? तर काहीच आता लाईन बी आली. चेक करतो आता मोबाईल. चार्जिंगवर तर लागला रे बाबू.
हां?
चार्जिंगवर तर लागला.
आता का?
हां, हे काय
हां.
चालू आहे.
चालू आहे.
हो. तर काय आलो मी वाराकडे पाहसाठी की ट्रॅक्टर आला होता का नाही म्हणून. आणि एक भाऊ सांगे तो, एक दादा सांगे तो गेलो होतो म्हणे ट्रॅक्टर काल, पता नाही त्या वाराकडे गेलो, कोणाच्या वाराकडे गेलो म्हणे. तर पाहायला आला तर त्यांना मारलंच नाही. तर आता एक सोबती भेटला, तर धुरे साफ करण्यासाठी इथे येऊन सगळं बसलो वावरामध्ये. हे बघा, वावरात बसलो आहे मी. तो काटा साफ करून आला आहे धुरेच्या. यावेळी तो पहिलवान जो धुरे साफ करून आला. काय पाहतो बे, मेडेचे झाड आहे का ते? गाईस, आता वावरामध्ये आलो मी आणि पाहण्याकरता रोटावेटर मारला नाही म्हणून मग मारलंच ना. नागटे गेली होती, तेच आहे फक्त. आणि गाईस, तसं म्हणा आजूबाजूच्या वावरातलं बी रोटा व्हायचा आहे म्हणा, कोणच नाही मारलं आजूबाजूनं, फक्त मग काकांना मारला ना, खालच्या वावरामध्ये मारला मोठ्या बाबांना, बाकी कोणच नाही मारला आहे. तर इकडं अगर ट्रॅक्टर येईन तर मारून घ्या पटापटा. काय आपलं वावर आहे बीचमध्ये, बाद में ट्रॅक्टर उचललं नाही उचललं, मग मारा पट्या मारा वखर. तर गाईस, आता आई दिली होती थैल्या आले. दाखव थैल्या कोणत्या कोणत्या आणल्या.
इथं अंकुर charu आहे.
हो, तर चारूच सांगितले ना.
Rasi 659 same to same guys. कितीचे झाले या पुरत पूर्ण थैल्या?
2110 रुपये.
2110 रुपये म्हणजे 900 9 2 18, 18 आणि हे झाली सण 310 रुपयाची. आपल्या इथं 310 रुपये झालेच नाही थैली.
हो.
आपल्या इथं 310, 350ची होती आपल्या इथं.
हो. हो, ते 310ची आहे.
350ची ही थैली झाली.
ह्या 900 900च्या होय म्हणे.
ह्या 900 900. मी एका जणाला विचारलं तर 850, 850 म्हणे. पता नाही काय आता. गव्हर्नमेंट अप्रुव्हेड, गव्हर्नमेंटपासून अप्रूव्ड घेणं पडते भाऊ, असंच नाही होत. ह्या तर अर्धाच किलोची आहे थैल्या. ह्या तर 1 किलो बी नाही आहे पुऱ्या तर.
नाही, तसेच राहील. याच्यात ठेवतो का?
475 ग्राम म्हणजे 2 किलो. आ 1 किलो. हे पहा मंडळी, 901 रुपयाची प्राईज लिहिली इथं. 901 रुपये प्राईज लिहिली इथं. आता याच्यामध्ये नाही का टिल्लू पॅकेट नाही आहेत. आता याच्यामध्ये पहिले टिल्लू पॅकेट बी आहे धुऱ्याच्या साईडला फेकाले. गाईस, आता मी अंगपा दिवसांनी इथे येऊन बसलो आणि मोबाईल लावला पुढं, इथं ठेवला मोबाईल मी ना. तर गाईस नाही का मी लई दिवसापासून तुम्हाला ऑब्झर्व करून आलो, तुम्ही नाही का ना कमेंट करता ना लाईक करता बरोबर ना काही, फक्त पाहायचा व्हिडिओ आणि सोडून चालले जाता. तर गाईस कमेंट करता यार. आज नाही का आपण 10 कमेंट आणि 10 लाईकच्या टार्गेट ठेवू. तर तुम्ही नाही का 10 कमेंट आणि 10 लाईक ह्या व्हिडिओच्या खालता आलेच पाहिजे गाईस. आणि सबस्क्राईब बी व्हायले पण थोडी बहुत बस. आता ना आपण आता फक्त 400 घंटेच्या वॉच टाईम राहिला आहे, त्या पुरा झाला का आपलं चॅनल मोनेटाईज होईल गाईस. गाईस बस हे तुमच्याने होऊ शकते, अगर तुम्ही सपोर्ट कराल तर हे होईल, नाही तर नाही होऊ शकत. बस एवढं म्हणणं आहे मला. म्हणून इथं मोबाईल ठेवला आणि हा माईक बी अटॅच केला मी. एवढं तपणं म्हणजे आज आपल्याला शेंगा काढायला गाईस. तपन बा भार किती काय. आणि ह्या तपनामध्ये आता चाय प्यायला लागून राहिले. चाय बोलो चाय. सो गाईस, आता टाईम म्हणाला आहे 3 वाजून आले आहे दुपारचे. आणि आता मी चाललो आहे शेंगाले, तर गावात ते जवळपासच आहे, शाळेपाशी जायचं आहे. आता कवाड गिवाड लावतो ना जातो, कसं तरी 100-200 रुपये होऊन जाईल. गट्टो उपन्न पटापटा उपन्न पटापटा मी खासा खासा उपडना बकऱ्या बी खाऊन राहिल्या मस्त भीमू.
काऊन नाही होत? काऊन नाही होत हो? हो बाई. सोनाले भेतो का मी?
पोरगा आपलं राहिलं तर ठीक आहे वहिनी, असं नाही राहायची. सोनाले काल घ्यायचं होय?
तर गाईस दोन बोरी आणल्या, हे एक बोरी माली होय आणि हे एक होय. आणि आता कोणत्या गट्टू, ह्या दोन गट्टूच्या बोऱ्या होय. आणि हे होय पाटी, 130 रुपये पाटी आहे.
किती?
130.
बापरे, अशी वाढली का?
<laughs> हा, 10 रुपये, 10 रुपये वाढली ह्या वर्षी.
म्हणजे तू.
हा लीलाबाई. तर गाईस आता मी घरी आलो आणि आमच्या झाल्या दोन पाट्या. तर 130 130 260 झाले दोस्तो आज <laughs> 3 वाजतापासून त्या वजनाची एक एक पाटी. आता हे हातोबा कसं झाले मातीनं. तर आता सध्या पाणी तापवतो पहिले आणि मग अंग धुतो, कारण की गरमीनं बुरा हाल होऊन गेला आहे ना. हे माती येते लागले, कपडे पुरे गंदे होऊन गेले आहे मातीनं म्हणून.
काही हवाई चॉक का म्हणते चिट्या मारायचा, जे नाही का मुंग्या मुंग्या मारायचा. तर इकडं ह्या इथून म्हणजे इथून अशा मुंग्या चालून राहिल्या आणि अगर इथून अशी लक्ष्मण रेखा फाडली त्या मुंग्या इकडे येणारच नाही, मरून जे येईन बी तर.
आता अंग पण धुतलं मी ना, आता थोडंसं फ्रेश वाटून आलं. आणि आता मी चाललो गावामध्ये. उद्या लग्न आहे मग सोबत्याचं एका गावामध्ये, मतलब संध्याकाळ टायमाला आहे, एका दिवसाने ते पता नाही. तर आता डायरेक्ट चाललो आहे गावामध्ये. आता मी चाललो तिकडे सेटअप बेटअप लावला म्हणते डीजेचा आणि मंडप बी टाकला असेल. तर घुमून फिरून येतो सोबत्यापासून आता गाईस.